सांगली त्रिमूर्ती चौकामध्ये हत्तीच्या प्रतिकृतीचे उद्घाटन सुदर्शन न्यूज चॅनेलचे संपादक सुरेश चव्हाणके आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस यांच्या संकल्पनेतून चौक सुशोभीकरण मोहिमेतून आर्केज ग्रुप अँड सर्व्हिसेस यांच्या वतीने त्रिमूर्ती चौकामध्ये चौक सुशोभीकरण करून हत्तीचे प्रतिकृती बसवण्यात आला आहे. या प्रतिकृतीचे उद्घाटन सुदर्शन न्यूज चॅनेलचे संपादक सुरेश चव्हाणके, आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी आमदार नितीन शिंदे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले आहे. तसेच यापुढे सुद्धा सामाजिक कार्यात अग्रेसर राहून महापालिकेच्या उपक्रमामध्ये सहभागी राहू असे यावेळी रवींद्र केपवाळे यांनी म्हटले आहे.
महापालिकेचे तत्कालीन आयुक्त माननीय नितीन कापडणीस यांच्या संकल्पनेतून सांगली मिरज कुपवाडमार्फत सर्व ठिकाणी चौक सुशोभीकरणाचे प्रत्येक ठिकाणी हे सुशोभीकरण्यात आले होते. त्यावेळेला आम्ही त्रिमूर्ती कॉलनी चौक येथील चौक सुशोभीकरणाचा कार्यक्रम हाती घेतला होता. त्यामध्ये सांगलीची आठवण बबलू हत्ती यांची प्रतिकृती आपण येथे बसवण्यात आलेली आहे. त्यामध्ये सुरेश चव्हाण के तसेच नितीन राजे शिंदे तसेच आमदार गोपीचंद पडळकर हे सर्व काल उपस्थित असून त्यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पूर्ण करण्यात आलेला आहे.